नमस्कार. magel tyala saur krishi pump yojana महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तसेच या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी अर्ज देखील केलेले आहेत. तसेच आता ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते त्यांना पेमेंट करण्याचे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. पेमेंट करण्याच्या ऑप्शनमध्ये छेडछाड करून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याचे देखील समोर येत आहे. आता तुमची फसवणूक होत आहे का नाही हे कसं तुम्हाला समजणार, या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये पुढे माहिती पाहणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये magel tyala saur krishi pump yojana सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांची विजेची आणि पैशाची बचत होत आहे. मात्र योजनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. काही बनावट वेबसाईट तयार करून शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता सतर्क राहणे गरजेचे आहे. फसवणुकीचे प्रकार कसे ओळखावे? तर सध्याच्या स्थितीत शेतकऱ्यांच्या नावाची यादी समोर सोशल मीडियावर फिरत आहे. या यादीतून शेतकऱ्यांची योजनेसाठी निवड झाली आहे आणि त्यांनी पैसे भरावे असे आवाहन केले जात आहे. या प्रकाराला बळी पडून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तुम्ही महाऊर्जा अधिकृत वेबसाईटवरती जाऊन आपल्या अर्जाची स्थिती तपासावी. तिथे पेमेंट करण्याची पर्याय उपलब्ध असतो, तिथूनच पेमेंट करावे. इतर कोणत्याही लिंकवरून पेमेंट करू नये. तसेच बनावट कॉलला बळी पडू नये. म्हणजे आपण या योजनेअंतर्गत महाऊर्जा या वेबसाईटवरून अर्ज केलेला आहे. आता जेव्हा तुम्ही महाऊर्जावरती जाताल तिथे तुमचा MKID जो आहे तो टाकून तुमचा OTP टाकून जेव्हा तुम्ही अकाउंट लॉग इन करताल तेव्हा तुमचा अर्ज तुम्हाला पाहायला मिळेल. आता त्या अर्ज लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अर्ज सध्या स्थिती पूर्ण पाहायला मिळेल. तुमचा अर्ज कुठे पेंडिंग आहे, काय ऑप्शन आलेले आहेत का. तर आता तिथं तुम्हाला पेमेंट करण्याचं ऑप्शन देखील देण्यात आलेलं आहे. तिथूनच तुम्ही पेमेंट करायचं आहे. जर तुम्ही इथून कुठून दुसरीकडून पेमेंट कराल तर तुम्हाला नक्कीच धोका होऊ शकतो. परंतु जर तुम्ही त्या महाऊर्जा या वेबसाईटवरूनच तुमचा MKID number टाकून लॉग इन करूनच जर तुम्ही पेमेंट केलं तर तुमचं पेमेंट हे व्यवस्थितरित्या त्याच या महाऊर्जा अंतर्गत जी काही वेबसाईट आहे त्याच अंतर्गत magel tyala saur ऊर्जा पंपासाठीच तुमचं पेमेंट व्यवस्थित होत आहे. तुम्ही इतर कोणत्याही वेबसाईटला लिंकला क्लिक करून पेमेंट करायचं नाही. फक्त तुम्ही महाऊर्जा हे गुगलवरती टाकून सर्च करून तुमचा MKID number टाकून मगच तुमचा पेमेंटचा भरणा करायचा आहे. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याचं माहिती समोर येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट की शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जर पेमेंट करायचं असेल तर त्यांनी आपल्या महाऊर्जा या वेबसाईटवरती जाऊन अकाउंट नंबर, MKID number टाकून लॉग इन होऊन मगच पेमेंटचा भरणा करायचा आहे. जर तुमची या योजनेअंतर्गत काही समस्या असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आम्ही या संदर्भात लवकरच व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून नक्की कळवा. तसेच ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.